मालेगाव तालुक्यातील चिखलओहोळ परिसरात विजेच्या कडकड्यांसह मुसळधार पाऊस. चिखलओहोळ येथील सोमनाथ जिभाऊ भामरे यांचा गट नंबर तीनशे शहाण्णव मधील म्हशीच्या गोठ्यावर काल मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास वीज कोसळून दोन म्हशींचा मृत्यू. साधारणपणे शेतकऱ्याचे चार ते सव्वा चार लाखाचे नुकसान. घटनास्थळी चिखलओहोळ गाव गावाचे तलाठी नामदेव पवार यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ राजश्री शिवाजी बोरसे, पोलीस पाटील श्री कवीश्वर देशमुख, पशुवैद्यकीय doctor S T Chaudhari, doctor Yash Bhamre, माजी सरपंच श्री गोरख अहिरराव, अर्जुन भामरे, प्रशांत देशमुख, सुनील गोलाईत, नितीन शिंदे, गणेश भामरे, दिलीप देशमुख, माणिक खैरनार, तुषार देशमुख, काशीनाथ आहिरे, चेतन मगर यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली.